वारुळ येथे निम्न मानार प्रकल्प कैलासवासी माननीय श्री शंकरराव चव्हाण यांच्या पुढाकाराने सन एकोणीसशे बासष्ट साली पूर्ण झाला. या प्रकल्पाचा फायदा कंधार, नायगाव आणि बिलोली तालुक्यातील शेतकरी, नागरिक आणि जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी तसेच सिंचनासाठी होतोय. प्रकल्पामुळे तेवीस हजार तीनशे दहा हेक्टर जमीन सिंचनाखाली आली असून त्यामुळे शेतकरी आणि नागरिक सधन झाले. वरवंट या गावी मानार नदीवर या धरणाचे बांधकाम माती आणि दगड बांधकामात केलेले आहे. धरणाची उंची सव्वीस पूर्णांक पंच्याऐंशी मीटर असून लांबी दोन हजार सहाशे शहाण्णव मीटर इतकी आहे. निम्न मानार धरणाची साठवण क्षमता पाच पूर्णांक अठरा टी एम सी आहे.